ओ my God, ह्यो कोणता पक्षी आहे मला नाही माहिती. पोपटांवर लक्ष ठेवायला. Good morning. जवळपास 3:36 झालेले आहेत आणि मी निघतोय एका सुंदरशा राईडला. लगेचच निघू. आता मी पोचलोय रूमवर, 4 वाजत आलेत आणि इथून एका मित्राला पिक करून आणि मग सोबत सोबत जाऊ पुढच्या राईडला. So welcome to my new vlog. Finally 2-2.5 तासानंतर इथं पोचलोय सकाळी सकाळी. स्पेशल म्हणजे जितूला सोडायला आलेलो. हा सो सकाळी 6:30 वाजता एंटर केलेला आणि त्याच्यानंतर आता 12:30 वाजतात. सो एवढा वेळ झाला ग्राउंडसाठी. But better luck next time. घाटकोपरमध्ये पंतनगर म्हणून इथे ग्राउंड होत आहे आणि बरेच सारी पोरं येतात. सो मित्रांनो, पहिल्यांदा मी मुंबईत बाईक घेऊन आलो आहे. माझी काय इश्यू नाही घडला सोबत, त्याच्याबद्दल बरं वाटतंय. ओके, सो फायनली मुंबईत पोचलो बाईक घेऊन आणि माझी first ride Wada to Mumbai bike ride. घाटकोपरला ground होता जितूचा. जितू तिकडं आता जस्ट कपडे बदलायला लागला इथे येऊन ना, शॉर्ट्स वगैरे घातलेले ना, धावाय पळाय गोलाप हे काय काय ॲक्टिव्हिटी करायला पोलीस भरतीच्या. तर त्याच्यामुळं तो आता इथे येऊन ना कपडे चेंज करतोय. आता थोडा राणीच्या बागेत फिरू आणि दाखवतो तुम्हाला राणीच्या बागेत काय काय आहे. आपल्याला जंगल सफारीला तर नाही जायला मिळत, बट जे इथं पाळलेले प्राणी आहेत, अडकवलेले प्राणी आहेत ते तर बघू. सो फायनली दोघेजण पोचलोय राणीच्या बागेत.
पण इथे वाघ होतं का आहेत का नाही बघायला लागतील आता.
हो ना, आमची सहल आलेली जेव्हा मी 6वीला होतो तेव्हा सहल आलेल आणि त्याच्यानंतर आता येतोय. मुंबईला फेऱ्या झाल्या 2-3, बट राणीच्या बागेत आलेलो नव्हतो. इथं गेट आहे, राणीच्या बागेचा गेट आहे आणि असा काही सुंदर नजारा आजूबाजूचा.
बाकी बाहेर जाल तर तुम्हाला क्राऊड दिसेल, नुसता गाड्यांचा क्राऊड, ट्राफिक वगैरे वगैरे. ओके, तर आता एंट्री घेऊन तर तिकीट दिला आहे आम्हाला 100 रुपयाचा, पर पर्सन 50 रुपये. आणि चला बघू आता डायरेक्ट सरळच जाऊ. तो खायचा प्यायचा आतमध्ये सर्व आहे असं सांगितलं आहे, मॅप दिला आहे त्याच्यानुसार आता आपण फिरू. आपण पहिला प्राणी बघतोय बारशिंगा,
इथे ना
आणि त्याच्यानंतर इथं कांकर आणि कोणता स्पॉटेड चितल. सो तुम्हाला आतमध्ये दाखवतो, फोटोतच नाही दाखवत, नाही तर खोटा वाटेल तुम्हाला. सो इथं आहे कांकर, बार्किंग डिअर या छोटा, त्याच्यानंतर बारसिंगा. काय करायला लागलाय त्या?
तो होतो कमी मतदान केलं.
बैलांसारखीच आहे ते, काय करीत नाही.
तिकडे तो गेलो घेऊन आलाय तो.
मस्त. अरे हो, इकडं त्यांना मस्त जंगलाचा अनुभव देण्यासाठी एक झरा वाहवलेला आहे कृत्रिमरित्या. 4 जनावरं आहेत तिथे, 4 जनावरं. कावल्यांचं तर नुसता धिंगाणा.
कावल्यांच्या इकडे आहे
हा यो यो रान कावल्यांचा काय. इथे पण काहीतरी असेल. हा गेट लॉक करून ठेवलाय. इथं गुफा टाईप बनवलेले आहेत. माणसा तोडत्यात तर वाघाने इथं धरून ठेवलाय झाडाला.
वाघ आहे. चल चल चल.
वाघ, हा बघू आता वाघ आहे का, बिचारा माझ्याकडेच बघतोय. नक्की आहे का? कुठे आहे? इथं एवढे फोटो नसेल. ओ my God,
<laughs>
कुठं रे? भारी ना, एक नंबर खतरनाक. हे इथं आम्ही आहेत. हॅलो,
माझा काढ.
अरे ओ झटकला त्याने. वाघ बघितला जवळून, एक नंबर, भारी. वा वा.
खतरनाक ना,
फोटो काय घ्या भेटलं नाही, कारण एक वाघ ना एवढी लोक फोटो काढायला त्याच्यासोबत.
खतरनाक होता एक नंबर. मोबाईल कसं
या ठिकाणी पानघोडा आहे आणि पानघोडी आहे, दोघे जण आहेत.
पान घोडा नाही पान. हा
हे बघ, पहिला फोटोच बघा, नंतर तिकडं बघा. फोटो सारखा राहिलेलाच नाही तो. पाण्यात दगडी दिसतात, पान घेणं नाही दिसत. तर तोंड लपून बसलाय त्या. पान घोडा आहे तो आम्हाला बघून ना लाजला, त्याच्यामुळं तो पाण्यातच आहे. तर आता पुढं जाऊन दुसरा काहीतरी बघू आपण. याच्यात हे पिंजऱ्यात माकडं आहेत ना, झाडा पण कृत्रिमरित्या आहेत. त्याच्यापेक्षा आपण ना पालघरच्या खंडीत जा, तुमचे जवळ माकडं येतील. तर केली अशी टाकतात आहेत त्यांना, वाईट हालत हे. त्याच्यापेक्षा पालघरच्या खंडीतली माकडं भारी आहेत, एकदम आनंदात जगतात. याच्यात काहीच नाही मिळत नाही. याच्यात दोन सामाजिक आणि खोडकर तीन आहेत ना. हे आता जन्माला येते एक छोटासा पिल्लू. वा, वाघाची मावशी, वाघाची मावशी वाघाला टाकून पळाले. तुम्ही चिकू किती बारकाला खाल्लत. हे बघा मोठाला चिकू, पण याला वेगळा नाव आहे कैलासपती म्हणून. कुठे हे? हां, हे तर इथं नाव दिलेलं आहे कैलासपती. एवढा मोठा खाण्याचा आहे का नाही काय माहिती नाही, बट आहे. हे आहे zoo हॉस्पिटल, प्राण्यांचा उपचार करायला. इथं ना प्रत्येक घरामध्ये एक एक धबधबा दिलाय. हे बघा, वाघाला पण एक स्पेशल धबधबा आणि इथं अस्वलाला पण एक धबधबा दिलाय. तिकडे एक तर काय करतो बेटा इथं राजा, तर तिकडे एक अस्वल काहीतरी करतंय ना. हे अस्वलाने हे झाडावर चढलेलं अस्वलाला मारलाय, त्याला घाबरून ना लपून राहिलाय झाडावर चढून. बाकी अस्वलाला एकच झाड दिलाय बिचाऱ्याला. तिकडं त्याला कवायत करायला सगळा एकदम सिस्टमॅटिक करून दिलेलं आहे. इथं पण हे बघा पोस्टर बघितला, त्याच्यात कोल्हा लवकरच येत आहे, मामाकडे पाहुणा गेलाय. आणि त्याच्यानंतर आपल्याला कोल्ह्याच्या सोबतच गेलेला सिंह पण दिसतोय तिथे, तो पण दाखवतो तुम्हाला. हा बघा, हा आहे सिंह. तो बोललाय थांबा मी लवकर येतो. आता कधी येतो काय माहिती, लवकरच ये भावा, वाट बघतो. तर या सिंहाचा घर असंच पडलाय, इथून बघायचा आणि तिकडं आतमध्ये त्याचा घर आहे, असंच पडलाय ते. बघू जे तुला दिसत नाही. अरे दिसला का? समोरच हत्ती ना, तुला दिसत नव्हता बिचारा.
हत्तीचा एरिया क्लीन नाही केलेला, त्याला पेंढा आणून ठेवलाय. तो पेंढा का तो? असं वाटतंय हत्तीवर जास्त लक्ष देत नाही. एकच हत्ती आहे. जेव्हा मी सहावीला असताना आलेलो, आमची सहल आलेली, तेव्हा ह्याच ठिकाणी प्रत्येक याच्यात दोन दोन हत्ती, अशा प्रकारे 7 का 8 हत्ती मी बघितलेलं, बट आता एकच राहिला आहे आणि त्याची पण हालत भयंकरच आहे. आंघोळ करत का नाही काय माहीत त्याला. पाऊस पण यायला सुरुवात झाली, आता तो आंघोळ करल. च्या बागेत बघण्यासारखा काय, एक फक्त वाघ भेटला इंटरेस्टिंग, आणि त्याचा स्विमिंग पण बघायला मिळाला.
ते बघ
त्याच्यानंतर अस्वल बघायला मिळाला आणि बाकी तर 2-3 प्राणी येत आहेत.
इकडे पण बघा, हे साईडने
बघू अजून पुढं काय भेटतंय बघायला. तर आता कासवाचा इथं पॉईंट दिलाय, बट आता बघू कासव आहे का. तर कासव आहे याच्यात. कासव कासव हे बघ. <laughs> कासवाला खाला नाही इथे येऊन राहिलाय. तर बुट्टी कासव हे ही कोणती? ही समुद्रातली उचलून इथं आणून ठेवल्यात.
हे बघ, त्यांना पाणी नाही, तेच ना, पाणी तर जरा पण नाही इथं.
पाण्यातले नाही, लाईटीवर जगतात ते, लाईटीच्या उजेडाने आणलं मध्ये आलाय ते. हो पाणी आहे, बट पाण्यात पण कासव नाही. भारतीय फ्लॅगशिप कासव. आणि इकडं मोठमोठाला आवाज येतात. हा तिथं वरती.
हे पिंजरे
ओके, सो याच्यामध्ये काहीतरी आहे अजून. लय जोर जोर आरडायला लागलाय.
हे बघ,
ओके पोपट, हे बघा पोपट आहेत. इथे नो एंट्री आहे तरी पण आम्ही एंट्री करतोय. काय इथं बघायला मिळेल? इथं रंगीबिरंगी पोपट. हॅलो, यो यो अलगच आहेत त्यांच्यापेक्षा. तो एक तिकडं शेंडीवाला पोपट इथं आहेत. तिकडं बघा किती लिपटून राहिलं. खाली काय नाही, वरतीच बसतात. कॉकटेल पांढरा राखाडी. ओरडते काय ते बघायचंय मला.
ते आपले
उबड
उघड नाही,
पारवा मग
बरोबर नाही, पोपटच आहे ते डिफरंट.
पोपटांवर लक्ष ठेवायला. हॅलो, एकदम रागात बघतोय, रागात बघतोय एकदम त्याला मांजर.
मोठा पोपट यो बाय,
हो हो र, काय करतो इकडं बघतो का नाही तो?
यो बाय इथे
अरे हो, अजून इथं सगळं पोपटच पोपट आहेत. हा एक पोपट, हा एक पोपट तिथं बसला आहे. तो तिकडं कॅमेरा पकडून बसला एक पोपट. पोपट सगळे आहेत. यो कोणता पोपट? नाही, यो पोपट नाही, तर धनेश, धन्या भाई, हमें धन दे दो भाई. अरे यो एक आहे का? मग यो कोणता पक्षी आहे मला नाही माहिती.
मोर तर नाही म्हटलं.
चला, पक्ष्यांचे नंदनवन, त्याच्यामध्ये फक्त पोपटच मजा मारत आहेत, फक्त पोपट जास्त आहेत.
पोपटा.
आणि धनेश आहे, त्याच्यानंतर कोणता एक नवीन पाखरू,
हा, त्याच्यातलं कोण कोणतं आहे?
हां ते इथं मोर पण दिलेलं आहे. वाला तो बघितला. त्याच्यानंतर ही लावरी आहे ना रे, एक लावरी.
हा,
इथं पोपट बघितला, धनेश, तो हा यो होता ब्लॅक कलरचा तो.
तो पोपट होता काय तो? तो होता ना.
मोर तर नाही भेटला, तो रंगीबिरंगी पोपट तो नाही भेटला. चलो, ते ओरडत्यात कोणत्याच नाही समज, एवढा जोर जोरात ओरडत्यात, पण कोणता पक्षी ओरडते काय माहिती. Feel the sound. मस्त ते बाता करायला लागलेत एकमेकांशी. काय बाता करतात ते आपल्याला नाही समजायचा, बरंच ओरडायला लागलेत. हे बघा, वाव, खूप सुंदर गाणं गायलं या काळ्या पोपटांनी. तर आता बघू आता दुसरा काय बघायला भेटतंय. अरे डॉगी भाई, इथं डॉगी भाई ह्यो पहिलाच भेटलेला आपल्याला स्टार्टिंगला ना, जो असं सगळा फिरतोय. अरे अरे, डरा दिया, हम इसको डरा देंगे. ओके, काय जी मगरीचा एक पुतळा तयार केलेला आहे आणि I think इथं आपल्याला मगर बघायला भेटणार आहे. तिकडं अजून काय काय बघायला भेटतंय बघ,
या मगरीकडे बाहेर असं बोलते.
बाहेर लोलत्यात मगरी, इकडून खालून पण आपल्याला. हा
आतून जाऊ काय वरून जाऊ? चल आधी आतून जाऊ. आतून भारी व्ह्यू आहे.
सो आहे की नाही बघू खाली पाण्यामध्ये. अरे कुठे गेली का आहे? तर पाणी किती नितळ दिसतंय भाई, एकदम खतरनाक. जितू बॅकग्राऊंड बघ ना, एकदम नितळ ना. मगर नाही बघाय भेटली तरी चालेल. आणि पाणी आहे काय भाई, खतरनाक पाणी.
हां,
मागे खेळत होता.
ओ my God, आतमध्ये राहिला गाईज एक मगर. आता असं वाटत पण नाही तो आतमध्ये त्याला स्ट्रक्चर टाईप उभा केला असं वाटतंय. जिवंत आहे का नाही माहिती नाही, हलत पण नाही.
तो एक तो काय ते बघ.
हां, तो एक वरती आहे, तर आपल्याला तो वरती जाऊन बघता येईल. तो बघा दिसतोय का? सो इथे मगरींना पण एक धबधबा दिलेला आहे. हो बघा, एक सुंदरसा मगरींचा असलेला धबधबा. पिल्ली बिल्ली दिल्यात बघा तिथं. हे इथं आता इथं वरून एक मगर बघू.
तिथनं ते दिसत होती ती.
हो ही
लय लांब आहे ना इथून, किती जवळ दिसते ती ना.
हो ना, ती जरा लांब आहे, पण खोल पण तेवढाच आहे ना इथं. एक तिथं मगर आहे, एक तिथं आहे, एक पुढं त्याच्यात. चल बघ, दुसरी मगर. तो एक कुंड तिकडं आहे आणि ह्यो एक दुसरा कुंड. तर ही एक मगर आहे. तर याच्यावर चढलेले शेवाळ चढला आहे. मला वाटत नाही काही खरी मगर आहे. खरी मगर असती तर थोडासा हालचाल केली असती ना. त्याच्यावर शेवाळ बसून राहिला गाईज. त्याला खरा मानावं का काय काय समजतच नाही. एकदम स्टेबल राहिलेली आहे मगर. हे ती बघ, हे कोपऱ्यात बघ, ते तिथं इथं बघ ना,
हा, हालचाल नाही करत रे काय.
हालचाल का नाही करत? जाऊन बघायचं आतमध्ये.
उडी मार नाही इथून.
बाकी हे दोन दोनच आहेत मगरी, म्हणजे इथं एकूण 4 मगरी आहेत. चला आता पुढे जाऊ. मगरी आपल्याला दोन दोनच बघायला भेटल्या, तरी तुम्हाला अजून जास्त बघायचे असेल तरी इथून पण दाखवू शकतो. आनंद घेतोय मगरी बघण्याचा. हो, ही बघ पिल्ली पण आहेत. ती बघ किती मोठा तोंड वासून राहिले. मगरीचा एक प्रकार. वा, तो बघ कसा रील बनवायला लागलाय. चला गाईज, आता आपण ॲक्वा बर्डमध्ये जाऊ. ॲक्वा बर्डचा मतलब मला नाही माहिती, तुम्ही शोधा गुगलला जाऊन ना. तर आता जाऊ ॲक्वा बर्डमध्ये.
वागड म्हणजे ते पाण्यात राहतात.
असं आहे का, पाण्यात राहतात, पण लांबून इकडं बघितलं तर ते झाडावर राहायला लागलं.
ते अपोजिट साईड आहेत ते.
हे बघा. चलो तर पहिले तर आपण थोडासा do you know, तुम्हाला माहिती आहे का?
नाव चुकीचं दिलंय.
नाही वाचत मी. ओके, आत इन. वाव, अरे बापरे, वाजवीत वाजवीत याचा. सो आपण आतमध्ये आलोय, एकदम ओपन एरियामध्ये आपल्याला बघायला भेटतील बगळा तर पहिला वेगवेगळे पक्षी.
यो पा इथं कसं.
नावा काय आहेत याला, काय दुःख पडलंय? अरे अरे, तू सगळ्यात सफेद बगला तो तिथं, तो ना तो हिंडत होतो.
यो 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 आपले पुढे.
हो फ्लेमिंगो, तो तिकडे फ्लेमिंगो आहे कायच तो. हां, समोरचा तो फ्लेमिंगो आहे. नाही तर बगळा तर जिकडं तिकडं आपल्याला बगळा भेटतो बघायला. अजून याच्या पखाला काय झालाय?
ओरडा असेल तो.
याच्या पखाला काहीतरी झालेलं आहे. आणि हो, ते बघा फ्लेमिंगो, ते पोहायला लागलाय. अरे हे गलती तो नाही ना कर देंगे शायद. इथं वरती बसलेलं आहे, तिथं फिरता फिरता गलती केली तर अशा प्रकारे.
तो बाय. हा होते पण तिथं राजहंस कसा होतो एवढा मोठा.
फ्लेमिंगो आहे ना तो. अरे भाई आराम से, ये देखो इधर गलती कर दी है. ऐसे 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 गलती नहीं होनी चाहिए.
नाही.
आपले चालता चालताच राहा.
तो त्याचा घे ना
हा घे ना फोटो.
काय त्याचा घे.
बतख है. अब चलो बहुत देख.
चलो
नहीं, बहुत नहीं, चलो थोड़ा बहुत और जाना.
खाजवायला लागलाय. पक्षी संग्रहालय,
एक्वामॅन म्हणजे उपर वरती खाली असं ते एक्वामॅन.
ॲक्वा बर्ड येते, Aquaman, this is not Aquaman.
Aquabird रे हा.
नाही, इकडे एकाला काहीतरी प्रॉब्लेम झालाय तर नुसतं असे बडबडत आहे.
इकडे पोटदुखी पण.
<laughs> फोडतो की काय. सो चला गाईज, आता जाऊ आपण याच्यातून निघू. हे बगळं वगैरे आणि वेगवेगळे प्रकारचे पक्षी आहेत, मस्त मोठं मोठं. हो हो हो, हो, जाळी अशी हे करून यायला लागते, जाळीमधून जायला लागते, जाळीमधून यायला लागतंय. अरे ओ my God, oh my God,
अरे हो.
मुगुस मुगुस मुगुस. ए हे बघा, दिसला का?
आहे तो
कुठं गेला मुगुस?
अलग टाईपचा आहे तो.
हे इथून निघून ना इथं गेला मुगुस होता, मुगुस मुंगूस.
रेजिट आलो आपले.
हो, एक्झिटवर आलो. अजून किती फिरायचा भाई, मारायची एक्झिट. तर एवढे काही राणीच्या बागेत या आत्ताच्या कालावधीमध्ये प्राणी आहेत. आणि याच्यानंतर अजून सिंह आणि कोल्हा काहीतरी I am कमिंग असा बोर्ड दिलेला आहे, पण लवकरच येत आहे.
यायचं आहे. मी लवकरच येत आहे.
तर बघू आता किती लवकर येत आहे तर, आणि आपण पण किती लवकर येत आहे परत सिंह बघायला. सो एवढेच प्राणी. आता जाऊ, आता आपण एक्झिट मारू.
बाय बाय.
लय फिरलो राणीच्या बागेत.
ए प्रशांत, ते याच्यात थोडी ना गेला ये याच्यात.
हां नाही गेलेलो.
चल
चला, हो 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 हो, याच्यात काही जायला लागल. हे समोरच्या याच्यात आपण गेलेलोच नाही, बघू जाऊन.
इकडनं निघतोय.
इथं तोप आहे. ओके, हे गार्डन टाईप आहे, हे गार्डन टाईप आहे. जास्त पण हात नाही, थोडं नाही घेत. ओके, हे जाळीमध्ये एवढाच आहे.
जा बघू.
सो आपण एंड करू आपल्या या व्हिडिओला आणि राणीच्या बागेला आपण बाय बाय करू.
हो गाईज, आम्ही आलो आता समुद्राजवळ, Gate Way Of India जवळ. आणि मेन विशेष म्हणजे मी आलो आहे बाईक घेऊन. सो इथं बाईक लावलेली मी पार्किंगला आणि समोरच आहे Gate Way Of India. तिकडे जायचं जरा, काही इकडूनच बघायचा. हां, सो Gate Way Of India काय कसा काय आहे, जसा आहे तसाच आहे. बाकी इकडं समोर मोठमोठ्या बोटी लागलेल्या आहेत, हे बघा. तिकडं फेरीवाल्या बोटी वगैरे जात आहेत आणि थोडाफार कन्स्ट्रक्शन चालू आहे I think. इथं समोर बघा याचा गेटवेचा ताज हॉटेल आहे आणि आपण बाहेरूनच बघू शकतो त्याला. आलोय तर जरा घेऊ फिरून. राणीच्या बागेतून आम्ही जाणार होतो डायरेक्ट घरी, बट तिथून 6-7 किलोमीटर राहिलेला हा Gate Way Of India, तर त्याच्यामुळं आम्ही इथं पण आलो. सो एकाच दिवसात म्हणजे एवढा तरी फिरून आलो तर फिरून तर घेऊ. सो अशा प्रकारचा आहे Gate Way Of India आणि पब्लिक एवढी बघा, भरपूर सारी पब्लिक. कबुतरा किती आहेत? इकडे सगळी कबुतर आहेत, कबूतर ना. याच्यावर पण कबूतर आहे, लवकर पळायला लागेल. आपण याच्या आतमध्ये नाही जाऊ कारण आम्हाला झाला टाईम आणि आम्हाला पोचायला लागेल लवकर घरी. त्याच्यामुळं हा बाहेरूनच बघा Gate Way Of India आणि त्याच्यानंतर हा Taj Mahal, Taj hotel, sorry Taj hotel. Okay आहे व्यवस्थित एकदम. Gate Way Of India, इंडियाचा प्रवेशद्वार आणि त्याच्या आजूबाजूचा हा असं ताज हॉटेल आणि असा परिसर. Okay, so tata bye bye. काय विचार करतोस?
आपण तात्ताच आहे ना काहीतरी.
हां
हे काय आहे?
हा काय माहिती.
हे काय आहे?
चला तर गाईज, आता खरोखरच आपल्या ब्लॉगला एंड करू. मुंबईमधली दोनच ठिकाणं फिरलो आणि एक ठिकाण, पहिलं ठिकाण म्हणजे आपला ग्राउंड. ओके, सो असे काही आहे mumbai. ट्राफिक जाम असते बट असते व्यवस्थित.